शुभ अमावस्येबद्दल विश्लेषण सांगाल का, असा त्यांचा प्रश्न आहे. अजून दोन पण आहेत, तेही वाचू का का हा झाल्यावर सांगा?
एक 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 घेऊया म्हणजे उत्तर देता येईल.
चालेल.
आता अमावास्या शिकवताना तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, इव्हन अमावास्येवर माझा व्हिडिओ पडेल की शुभ अमावास्या म्हणजे बेसिकली काय, तर आपण ह्या आता यांनी I suppose तुम्ही पण म्हटला तिकडे की धनयोगाबद्दल विचारला हा प्रश्न, बरोबर? सी, धनयोग हे काहीतरी अचिव्हमेंट किंवा काहीतरी मिळवणं, संपत्ती ह्याच्याशी रिलेटेड आहे, बरोबर? इथे तुम्हाला ग्रहांचं इष्टत्व अनिष्टत्व, त्या लग्नाला ग्रह फंक्शनल बेनिफिक मेलिफिक ज्याला आपण म्हणतो ते आहेत का नाही आहेत हे ओळखणं फार गरजेचं आहे. समजा एखाद्याचं मेष लग्न आहे, ओके, आणि धनस्थानामध्ये चंद्र रवी युती आहे, म्हणजे अमावास्या आहे, हिला तुम्ही वाईट समजाल का? अमाव धनस्थानातला अमावास्या योग म्हणून याला जर तुम्ही वाईट समजलात तर प्रत्यक्ष आयुष्यामध्ये व्यक्तीच्या वेगळी फळं तुम्हाला मिळालेली आढळतील. का? कारण चंद्र आणि रवी यांची युती ही जरी अमावास्या असली तरी ह्या लग्नाला ती चतुर्थेश पंचमेशाची युती होती, सो ती योगकारक युती झाली. ती जर धनस्थानामध्ये असेल तर ती आर्थिक बाबीमध्ये चंद्र रवी त्रास नाही निर्माण करणार. हा, त्यांच्यावर इतर कुठल्या अनिष्ट प्रभाव वगैरे तर भाग वेगळा आहे, पण ते दोघे नाही त्रास निर्माण करणार. उलट ते जो काही राजयोग त्यांनी चतुर्थेश पंचमेश या नात्याने घडवलाय त्याची फळं धनस्थानाला ते देतील. या अर्थाने ती शुभ अमावास्या हा शब्द प्रयोग आहे की वृश्चिक लग्नाला चंद्र रवीची युती ही राजयोगाच्या दृष्टीने वाईट नसते. येते तुमच्या लक्षात? एखाद्याच्या समजा कर्क लग्न आणि धनस्थानामध्ये चंद्र रवी युती झाली, धनेश धनात लग्नेश धनात, तर ती अमावास्या म्हणजे कर्क लग्न असताना पिठोरी अमावास्येचा जन्म आहे समजा एखाद्याचा, तर तो वाईट योग नाही ठरणार त्या व्यक्तीसाठी आर्थिकदृष्ट्या. येते लक्षात? त्या अर्थाने शुभ अमावास्या हा शब्द वापरला. पुढचा प्रश्न काय?
हा सर, दुसरा प्रश्न आहे त्यांचा की कुंडलीत आर्थिक गंडांतर असणारे ग्रहयोग असताना गुंतवणुकीसाठी विचारलेल्या प्रश्नावर कुठले गुंतवणुकीचे पर्याय त्यातल्या त्यात फायद्याचे किंवा कमी जोखमीचे आहेत हे कसे बघावे?
सी, बेसिकली काय माहितीये का की तुम्हाला आधी ओळखावं लागतं की आर्थिक अडचणीचे किंवा आर्थिक फटक्याचे योग कुठले ग्रह दाखवत आहेत. ओके, की धनेश व्ययात एखाद्याचा आहे, बिघडलेला आहे, ओके, आणि आपल्याला कळतंय तर तो कुठल्या ग्रहाच्या माध्यमातून तो बिघडलेला आहे, की समजा मंगळामुळे बिघडलेला आहे, तर तुम्हाला स्पेक्युलेटिव्ह इन्कम मध्ये नाही इन्व्हेस्ट करू शकणार, कारण मंगळाचं नेचर आहे स्पेक्युलेटिव्ह किंवा जिथे रिस्क इन्व्हॉल्ड आहे, जिथे गॅम्बलिंग आहे, त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेणं हे मंगळाचं बेसिक नेचर आहे. सो एखाद्याचा धनेश व्ययस्थानामध्ये मंगळामुळे बिघडलाय असं आपण गृहीत धरून चालू, तर तिथे तुम्हाला इमिजिएटली कळतं की बाबा स्पेक्युलेटिव्ह इन्कम, बाबा त्याचं पंचमस्थान कसंही असो काही असो, स्पेक्युलेटिव्ह इन्कमच्या माध्यमातून किंवा ओव्हर रिस्क घेणं हे मला नाही जमणार आहे. त्याचप्रमाणे मंगळप्रधान कार्यक्षेत्रांमध्ये मंगळप्रधान सेक्टर्समध्ये मला पैसे गुंतवून नाही चालणार आहेत. एखाद्याचा धनेश व्ययस्थानामध्ये मंगळामुळे बिघडलेला आहे, त्याला वास्तूमध्ये गुंतवणूक करताना जप जपावं लागेल. येते लक्षात तुम्हाला? काळजीपूर्वक काळजी बाळगावी लागेल. अशा पद्धतीने की कुठले ग्रह बिघडवत आहेत, कुठले ग्रह अडचणी दर्शवत आहेत, त्याचा विचार करून तुम्हाला ओळखावं लागतं की मग कशामध्ये गुंतवणूक करू किंवा कशामध्ये गुंतवणूक नको करू. एखाद्याचा समजा असं धरून चाला, हा एक हायपोथेटिकल म्हणजे हायपोथेटिकल नाही, खरी उदाहरणं पण आहेत, पण एखाद्याचा धनेश आहे अष्टम स्थानामध्ये, अष्टम स्थान नुकसानाचं स्थान आहे, समजा त्याच्यासमोर पंचमेश गुरु अष्टम स्थानात पण आहे. एखाद्याचा धनेश अष्टम स्थानामध्ये आहे, पंचमेश गुरु अष्टम स्थानामध्ये आहे आणि व्ययेश पण अष्टम स्थानामध्ये. ओके, ह्यांचा मुलगा फॉरेनला जायचा प्रयत्न करतोय, विजा काही क्लिअर होत नाहीये. कोणतरी व्यक्ती येते तुम्हाला आणि सांगते की माझ्या परिचयाची एक व्यक्ती आहे, तिने थोडे ते ते करा, ते जॅक लावून अमुक करून तमुक करून ते तुम्हाला तुमच्या मुलाचा फॉरेनचा विजा बनवून देतील. त्याला एक थोडेसे पैसे तुम्हाला द्यावे लागतील ऍडव्हान्समध्ये. द्यावे का या व्यक्तीने? बिलकुल देऊ नयेत. का? कारण धनेश अष्टमात आहे, ठीक आहे, धनेश अष्टमावरनं काही तुम्हाला निष्कर्ष नाही काढता येणार. त्याच्यासोबत व्ययेश अष्टमात आहे, नुकसानीच्या स्थानाचा मालक अष्टमात आहे, अच्छा म्हणजे धनेशाला थोडा जरा अवघड परिस्थितीमध्ये, आणि त्याच्यासोबत आहे कोण? संतती स्थानाचा मालक गुरु. प्रश्न आहे त्या मुलाच्या पंचमेशाच्या परदेशगमनासंबंधीचा, तोही अष्टमात आहे, त्याच्यासोबत व्ययेश आहे म्हटल्यानंतर मुलाच्या परदेश गमनाच्या संबंधाने काहीतरी भलतं सलतं करायला जातील आणि पैशाचं नुकसान करून घेतील, हे योग दिसतात की नाही इथे तुम्हाला? येते लक्षात तुमच्या? असो, पुढचा प्रश्न.
हा सर, त्यांचाच पुढचा प्रश्न असा आहे की प्रथम स्थानाला तनुस्थान म्हणतात कारण स्वतःशी व शरीराशी निगडीत आहे म्हणून, पण प्रथम स्थानाला लग्नस्थान हे नाव सुद्धा आहे, तर ते कशावरून प्रचलित झाले व त्याचा नक्की अर्थ काय?
आपल्या खंड तीन मध्ये मी एक्सप्लेन केले ना की लग लगती असा धातू आहे संस्कृतमध्ये, त्याच्यावरनं लग्न, लग्न ह्याचा अर्थ काय की पूर्व क्षितिजाला चिकटलेलं. काय असतं चिकटलेलं पूर्व क्षितिजाला? तर पूर्व क्षितिजाला त्या क्षितिजाच्या पार्श्वभूमीवर जी रास उगवत असते ती चिकटलेली असते ना एका अर्थाने, लगून लागून येत असते असं म्हणावं तर. ओके, ते स्थान जिथे सूर्योदय होतो ते स्थान हे लग्न स्थान आहे, हे लक्षात घ्या, ते उदयाचं स्थान आहे म्हणून ते लग्न आलं लक्षात तुम्हाला. त्याचा विवाह ह्याच्याशी काही संबंध नाही, लग्न याचा अर्थ ते चिकटलेलं असं, कारण शेवटी लग्नस्थान ही पूर्व दिशा झाली, ते फिक्स झालं. ओके, त्याच्या त्याच्यामध्ये रास कुठली मांडता जी पूर्व क्षितिजाला चिकटून उगवत असते ती, किंवा जो ग्रह मांडता जो पूर्व क्षितिजाला चिकटून उगवत असतो तो. आलं लक्षात? असं.
पुढचा हा, आणि बाय the way आता हे जे आपण बोलतोय ते फक्त लग्न कुंडलीबद्दल, म्हणजे जन्म कुंडली डी, ज्याला नवीन भाषेमध्ये डी वन म्हणतात त्याबद्दल. शास्त्रकारांनी वेगवेगळ्या प्रकारची लग्न सांगितलेली आहेत. हा, चंद्र लग्न आहे, रवी, बेसिकली लग्न हा एक काय, तर लग्न हा एक रेफरन्स पॉइंट आहे कुंडलीचा. लग्न हा एक रेफरन्स पॉइंट आहे कुंडलीचा, की पूर्व लग एक डी वन chart मांडताना, जन्म कुंडली मांडताना पूर्व क्षितिजाला प्राधान्य देऊन त्या अनुषंगाने इतर ग्रहस्थिती बघणं हे जन्मकुंडली सांगते. कारकांश कुंडली ही कारकांशाला लग्नस्थानी मांडून केलेली कुंडली आहे, कारण रेफरन्स पॉइंट हा कारकांश झाला. चंद्र कुंडली ही चंद्र, आपण ज्यावेळेला म्हणतो चंद्राकडनं दशमा, तेव्हा तुम्ही चंद्राला लग्नस्थानी कल्पिता ना. रवी कुंडली हा रवीला लग्नस्थानी मांडून घेतलेला, म्हणजे रवी हा रेफरन्स पॉइंट घेतलेला आहे. सो लग्न हा एक बेसिकली एक रेफरन्स पॉइंट आहे. असे ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक रेफरन्स पॉइंट सांगितलेले आहेत, अनेक. सगळ्यात जास्त प्रभावी रेफरन्स पॉइंट हा जन्मकुंडली म्हणजे पूर्व क्षितिजावाला वाला आहे. म्हणून त्याला प्राईम इम्पॉर्टन्स, पॅरामाऊंट इम्पॉर्टन्स आहे ज्योतिषात. म्हणून लग्न कुठलीही पद्धत घेतली तरी लग्न कुंडलीला प्रधान महत्व येतं. त्या कॉन्टेक्स्टवर, त्या पार्श्वभूमीवर इतर कुंडल्या पाहाव्या लागतात, हे लक्षात घ्या. आले लक्षात तुमच्या? सुदर्शन पद्धती, आता तुम्ही वर्ष दुसऱ्यामध्ये आलात की तुम्हाला तिथे काही सुदर्शन पद्धतीच्या काही गोष्टी मी शिकवेन. त्याच्यामध्ये तुम्हाला लग्न कुंडली, चंद्र कुंडली, रवी कुंडली यांची सांगड घालून कसं पाहायचं ते शिकवलं जातं. तेव्हा लग्न, चंद्र, रवी यांची रेफरन्स पॉइंट लग्नस्थानी कल्पून एकत्र केलेली ती कुंडली असते, हे लक्षात घ्या. ओके, असो. पुढचा प्रश्न.
हा.